सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत हॉटेलवर आणि हॉटेलवर जाण्यापूर्वी आपण आधी जाणार आहेत लग्न घरी, म्हणजे कोमलताईच्या घरी. आज हळद आहे, त्याच्यामुळे प्राची पण आज घरीच थांबत आहे आणि दादाला पण जाता आता केपी मार्टला सोडायचं, कारण की मोठी गाडी घरी ठेवायची आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. आपण लग्न घरी पोहोचलो होतो, तेवढ्यात कोण पाहुणे आलेत बघा. हंडे पाहुणे. <laughs> हा हा चालेल चालेल. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आता लग्न घरी. कधी आली का गौरी?
मी काय आले.
अरे बापरे. चला आता आतमध्ये जाऊन पाहूया कुणा कुणाचं काय काय चालू आहे. आता आहे ना दोन तीन दिवस.
हम्म, सात दिवस.
अरे मोठी सुट्टी.
या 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 या
आणि आले आले भेटलेले आहेत आपल्याला वहिनी.
या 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 कलवरे.
वहिनी, आपल्या लग्नाचं आमंत्रण द्या सगळ्यांना.
लग्नाला या सगळ्यांनी, आज हळद आहे.
<laughs>
आम्ही पण आम्ही पण
आले आले आतमध्ये हळदच फोडायचं काम चालू आहे. सगळ्यांनी हाय सगळ्यांनी हाय तर करा पहिलं.
यांच्या बायका नाही.
आणि नवरीबाई आपली भेटलेली आहे आपल्याला, कोमलताई. कोमलताईची आज <laughs>
हाय कर.
हा.
सगळ्यांनी लग्नाला या.
सगळ्यांनी लग्नाला एक तारखेला लग्न आहे आपल्याला जुन्नर मध्ये महालक्ष्मी लॉन्सला.
करू सांगा
आता आम्ही सांगितलं सगळ्यांना,
सगळ्यांना आमंत्रण दिले.
आम्ही रोज ब्लॉग मध्ये सांगत असतो.
सांगितलेलं.
हा
आजचा कार्यक्रम सांगायचा, आज हळद आहे, उद्या काय आहे, शेवटी आहे.
उद्या शेवटी.
हा,
परवा गोंधळ आहे.
आता आता पत्रिका भेटू नाही भेटू सगळ्यांनी लग्नाला यायचं, कारण की आता खास नवरीबाईने आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे लग्नाचं.
हीच पत्रिका संपली.
हंडेबाई,
आणि आणि बाई
ओ हंडेबाई.
अंडे बाई,
हा हा ए, खास अं, मुंबईवरून पाहुणे आलेले आहेत.
अंडे बाई, खास लाडकी बहीण आली.
खास लाडकी बहीण आलेली आहे.
खास लाडकी बहीण आली सांग ना. सरप्राईज दिले बहिणीने.
आई काय ग?
काय नाही बाबा, नातीची हळद.
हा ना तेच.
गुलाबी लावून नाही आली. नातीची हळद आहे. पंजाब कशा बसल्यात आपल्याला.
आपल्या मोठ्या आई. या नवरीच्या वहिनी बाई आपला ब्लॉग चालू होता, हे पाहिल्यावर मध्येच निघून गेला आतमध्ये. आरती हायकर जाऊ दे, चल आपल्या ब्लॉगला हायकर. साई कुठे
काय बघा, आत झोपलाय
झोपलाय? झोपते झोपते झोपेत नको. संध्याकाळी आपण येऊच हळद दळायला, त्यावेळेस साईला घेऊन आपण.
तो, मजा घेणार आहे संध्याकाळी. आता झोप.
म्हणजे नाव नाव प्रेक्षकांना नाव सांगायची गरज नाही, माझे जेवढे व्ह्युअर्स आहेत ते सगळे तुम्हाला ओळखतात. तडफदार व्यक्तिमत्व शेरकर कुटुंबातलं. नूतन वहिनी आलेल्या आहेत आता हळद फोडायला. वहिनी हाय करा एकदा आम्हाला, हाय करा ना.
हाय.
गुलाबी साडी
गुलाबी साडी.
हा गुलाबीच आहे बाई.
गुलाबी साडी फेमस झालं. मला कसं गाणं बोलतो गुलाबी गाऊन, आता पण गुलाबी साडी.
वहिनी तुमच्यासाठी गाणं म्हणू का मी? आता आता वहिनींसाठी वहिनींसाठी गाणं त्या दिवशी आईसाठी झालेलं, पण आता वहिनींनी साडी घातली त्याच्यामुळे गुलाबी साडी, आईनी गाऊन घातलेलं म्हणून गुलाबी गाऊन होता तो. वहिनी इकडे तर पहा, तुमच्यासाठी गाणं म्हणतो मी. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
व्हिडिओ चालू आहे.
मला माहिती, मी त्यांचे व्हिडिओ बघते ते.
वहिनी पर आपले व्ह्युअर्स आहेत
फोटो व्हिडिओ पाहायचं कोणीच राहिलं नाही.
सगळे, फॅन फॉलोअर आहेत का आज इकडे? नशीब घरातूनच पहिले फॅन फॉलोअर झालेत आपल्या.
मी दोन तीन वेळा लाईक केलं होतं.
आणि कमेंट नाही केलं का?
कमेंट करायचं मला समजतच नाही.
गौरी वहिनींना शिकून दे ग, रोज एक एक कमेंट वाढेल आपल्याला.
लाईक करते मी बरं का. मी तेजस सरांचा नंबर नाही ना, प्राची ठेवते ना, मग ते प्राचीचं बघते.
एवढं कळायलाच पाहिजे ना. मग नंबर घ्या ना मग.
हा ना, खरंच घेतलं पाहिजे. शुभ
मित्रांनो पाहू शकता आपल्याकडं कोण आलेलं आहे.
नाव सांग ना, नाव सांग ना दुर्वा.
दाखव इकडे दुर्वा, दुर्वा इकडे ये,
दुर्वा इकडे.
इकडे इकडे नाव सांग.
इकडे ये, इकडे दुर्वा. अरे गेली पळाली ती. तुझं मास्क लावून दाखव दुर्वा मला, इकडे ये, कसं लावते दाखव मला.
कसं लावते बघू. नाही
नाही. आजी काय बोलती बघ, आजी काय बोलती बघ तुला, आजी काय बोलती बघ, काय बोलती बघ आजी.
दिलेला निघाले ना.
आजी बोलून इकडे दोन अडीच वाजेपर्यंत.
मी आता घरी जाते.
हा.
अं, हिची झोप दोघी त्या दोघी आता येत आहेत, मग ते सजवायचं
हे आहे आपली शिवम दादाची मुलगी.
हाय कर, हाय कर.
वगैरे काम करते. मग मी चार वाजता येते.
हा, या ना चार वाजता.
हा असं करते.
ते गबसी लावून दाखव ना.
ए दुरू, तुझं मास्क लावून दाखव, मास्क लावून
ते लावून दाखव ना.
मास्क लावून दाखव एकदा, एकदा दाखव आपण.
दाखव, मास्क लावून दाखव तुझं ना. मित्रांनो आता आपण इथून निघूया. आता दादाला केपी मार्टला सोडायचं आहे आणि दादाला केपी मार्टला सोडून आपण जाऊया आपल्या मामाचे गाव कृषी पर्यटनाला. चला तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण हॉटेलवर जाऊन सुद्धा काय काय करते तुम्हाला मी आता मी दाखवतो. केपी मार्टला सोडून आपण मामाच्या गावाला आलोच होतो, तर माझं सगळं इथलं मित्रपरिवार फोटोशूटला आलेला आहे आज, पाहू शकता तुम्ही. <laughs> राहुल तू माझ्यापेक्षा मोठा ब्लॉगर आहे बाबा. <laughs> तुझं नाव काय?
सर्वेश निलेश माळी.
सर्वेश निलेश माळी. मग मामाचं गाव कसं वाटलं तुला?
भारी वाटलं.
भारी वाटलं का? मग येणार ना परत?
हा.
मग तू फोटो काढले का नाही?
काढले ना.
काढले का? माहिती ना.
मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे सव्वा पाच आणि आपण आलेलो आहोत पप्पांच्या साईडवर, कारण की मारायचं होतं आपल्याला गार्डनला पाणी. पाहू शकता तुम्ही, पाणी मारतोय मस्तपैकी. आज आपल्या घरी सुद्धा दोन प्रोग्राम आहेत. कोमलताईची एक हळद दळायचा कार्यक्रम आहे आणि ऋषीचा पण, म्हणजे ऋतुजाच्या भावाचा तो ओतूरला हळद दळायचा कार्यक्रम आहे. दोघांचे पण लग्न आणि एक आणि दोन तारखेला आहे, त्याच्यामुळे घरचे सगळे तिकडे गेलेले आहेत. मला पण होता निमंत्रण, पण आता हॉटेलवर थांबायला लागते, त्याच्यामुळे आपल्याला काही जाता येणार नाही. त्या दोघांना ह्याच व्हिडिओमधून आपण सॉरी बोलूया की कार्यक्रमाला येता येणार नाही आपल्याला. चला आता पटापट पाणी मारून घेतो इथलं आणि आपल्याला हॉटेलवर पण जायचंय. कारण रेन पाईप पण ना खूपच कमी कमी पाणी येते. आता याचे वॉल बंदच करून टाकू, नळीलाच घेऊ फुल प्रेशरने, म्हणजे काम पण पटापट उरकलं आपलं. आपण आता ब्रेक घेतलेला आहे कामातून, कारण की कोणता ब्रेक झालाय आपला, वॉटर ब्रेक. आणि आपल्याकडे आलंय कोण तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा,
थोड्याच वेळात दाखवेल निलेश.
निलेश शेठ बोराडे पाटील.
थोड्याच वेळ तुम्हाला ब्लॉग निलेशचा ब्लॉग येईल.
थोड्याच वेळाच निलेश शेठच इथं आपल्या इथं काम चाललेलं.
बघा ना तुम्ही, थोड्याच वेळात निलेशचा ब्लॉग येईल.
<laughs>
मित्रांनो, तुम्हाला थोड्या वेळात निलेश बोराडे यांचा ब्लॉग दिसेल थोड्या वेळात. आज जरा पाणी पिले जरा, ते जरा एनर्जी ड्रिंक पितात, एनर्जी ड्रिंक पिले का जरा तुम्हाला दाखवतील ते
थोड्या दिवसांनी थोड्या दिवसांनी तीन कोटीचे मालक येते, दादा दादा म्हणायला चालू केलं पाहिजे निलेश आता.
सगळे. दाखव होते.
चला आता निलेशचं काय काम चालू आहे दाखवतो तुम्हाला. आपल्या आतमध्ये पाणी पिऊन आम्ही आता वॉटर ब्रेक घेतलेला सगळ्यांनी.
आता ब्रेक घेतलाय.
निसर्गरम्य ठिकाणी आम्ही सगळे काम करीत आहोत. इथं एकदम फ्रेश वातावरण आहे. इथं निलेशचं काम चालू आहे, मॉनिटर इन्स्टॉल करतो इकडं सीसीटीव्हीचे. चला आता त्यांना पण काम करू द्या आणि आपण पण जाऊ आता हॉटेलवर. बराच वेळ झालाय, इथेच आमचा टाइमपास चाललाय. <laughs> चला मित्रांनो, आता आपण जाऊया हॉटेलवर. बराच टाइमपास झाला, भरपूर दिवसातून सगळे भेटलेले, एकत्र आलो, माझ्या करत बसलेलो इथेच. आता जाऊया हॉटेलवर.
चला तर मित्रांनो, वेळ झाली आता इथेच थांबायची. आज आपल्याला जास्त शूट करता आलं नाही, म्हणजे शूट केलेलं आहे पण अं, जास्त आपला दिवस गेला, एक तर लग्न घरी गेला आणि इथं आल्यावर अं, पप्पांच्या साईटवर बराच वेळ गेला, तर तिथलं शूटिंग आहे आपलं आज. तर अं, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण मामाच्या गावाला आल्यावर आपले अं, पुणे जिल्ह्याचे आर्कोलॉजीचे अधीक्षक जंगले साहेब पण आलेले, त्यांनी पण भरपूर छान आपल्याला मार्गदर्शन केलं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ यापुढे मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.